नमस्कार मित्रांनो, सध्यास अधिक मास संपलेला आहे आणि श्रावण मासाचा प्रारंभ झालेला आहे. तर शुक्रवारी जिवतीची पूजा कशी करावी याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला मग सुरू करूया व्हिडिओला. जिवती ही मुख्यतः लहान मुलाची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीपूजन हे व्रत केले जातं. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवतीचे चित्र काढून किंवा जिवतीचे छापील चित्र लावून स्त्रिया त्याची पूजा करतात. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना केली जाते. श्रावण शुक्रवार व जिवतीपूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन व हळद कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. आता पाहणार आहोत जिवतीची पूजा विधी. जिवतीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार जसे मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार येईल त्या दिवशी देवाराच्या भिंतीवर लावावा. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवतीची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा ह्याची एकत्र करून केलेली माळ, कुंकू लावलेला 21 मण्यांचा कापसाचा चौसर देवीला घालावा. गंध, हळद कुंकू, अक्षदा वाहाव्या. जिवतीची कहाणी म्हणावी. नंतर जिवतीची आरती करावी. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. स्वयंपाकात वरण भात, तूप, लिंबू, चटणी, कोथिंबीर, वाटली डाळ, आमटी, फळभाजी, पातळभाजी, पुरण, खीर, कढी, तळण असा बेत करावा. ह्या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात, त्या कराव्या. आरत्या म्हणजेच कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवासणीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवायास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवासणीची खणा नारळाने ओटी भरावी. जिवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे, गूळ फुटाण्याचे व आरत्याचे वाण द्यावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मुलं परगावी असल्यास चारी दिशेला औक्षण करून अक्षदा टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलाचे औक्षण केल्यासारखे होते.
या दिवशी शुक्रवारची कथा वाचावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि पुढचा व्हिडिओ पाहणार आहोत आपण शुक्रवार जिवतीची कहाणी. तर मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.